नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या मातीत सामाजिक समतेची प्रतिष्ठापना, बहुजन समाजाच्या उद्धारासाठी कार्य करणाऱ्या लोकराजा राजर्षी shahu maharaj यांची दीडशेवी जयंती गोमवेदक vidyamandir Tala येथे साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांनी shahu maharaj यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केले. तसेच गोमवेदक vidyamandir व कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकांनी shahu maharaj यांना अभिवादन केले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक पाटील एन सी आणि प्राध्यापक कसबे पी पी यांनी राजर्षी छत्रपती shahu maharaj यांच्या जीवकार्यावर प्रकाश टाकला. राजर्षी छत्रपती shahu maharaj यांची शिक्षण विषयक तळमळ, द्रष्टेपणा, समाज सुधारणा, आरक्षण विषयक समतेचे धोरण, कलात्मक दृष्टी असे विविध पैलू रयतेच्या राजाचे वेगळेपण आपल्या विचारातून व्यक्त केले. तसेच राजर्षी छत्रपती shahu maharaj यांच्या कार्याला स्पर्श करत कोल्हापूरचे वेगळेपण विशद करून त्यांच्या कार्याचे मोठेपण व्यक्त केले. shahu महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच त्यांचे वृत्तपत्र मूकनायकाला सहकार्य केले. shahu महाराजांना सामाजिक कार्य करणारा राजा असं म्हटलं जातं. त्यांनी समाजातील अनेक रूढी परंपरा नष्ट केल्या. त्यामुळे राज्य सरकार shahu महाराजांचा जन्मदिवस हा दोन हजार सहा पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचं घोषित केलं. वाघ्या मुरळी प्रतिबंधक कायदा, स्त्री पुनर्विवाह कायदा, आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा करत त्यांनी समाजात मोठा बदल घडवून आणला. कार्यक्रमाचं निवेदन श्री सुहास वावेकर तर आभार मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांनी मानले. यावेळी गोमवेदक vidyamandir आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
जसं छत्रपती शिवाजी महाराज हे द्रष्टे राजे होते, पुढच्या शेकडो वर्षाचा द्रष्टेपण त्यांच्याकडे होतं. या स्वराज्याच्या माध्यमातून पुढे काय काय होणार आहे याचा कदाचित त्यांना त्याच वेळेला अंदाज होता. आणि छत्रपती shahu महाराजांना या स्वराज्याची जडणघडण कशी आहे याची प्रत्येक खडानखडा माहिती असल्यामुळे आणि या समाजाचा विकास साधायचा असेल तर कशा प्रकारे तो राज्यकारभाराच्या माध्यमातून साधता येईल, त्या लोकांचं कल्याण कसं करता येईल याचा आदर्श घालून देण्याचं काम राजर्षी छत्रपती shahu महाराजांनी आपल्या राज्यकारभारातून केलं. एक राजा म्हणून नव्हे तर त्यांनी एक खऱ्या अर्थानं लोकशाहीवादी अशा प्रकारचा राज्याचा प्रमुख म्हणून त्या करवीर संस्थानाचा कारभार हाती घेतला. आणि ज्यावेळेपासून त्यांनी तो कारभार हाती घेतला त्यावेळी म्हणजे साधारणतः शंभर एक वर्षा शंभर एक वर्षापूर्वीची त्यावेळेचा देश आठवा, आपल्या देशामध्ये अज्ञान होतं. अज्ञान काळात देशातील बरीचशी जनता खितपत पडलेली होती. त्यावेळेला स्पृश्य अस्पृश्यता या चालीरीती होत्या, अनेक प्रकारच्या अशा समाजाला घातक असणाऱ्या चालीरीती होत्या.
तो तो काळ आहे आणि त्याच वेळेला शिक्षणाचं कुठलंही महत्व फारसं तळागाळापर्यंत पोहोचलेलं नव्हतं. समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी काही कल्याणकारी योजना आल्या पाहिजेत अशा प्रकारचा विचार सुद्धा कोणाला शिरलेला नसेल त्या काळामध्ये. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना जाऊन बरीचशी वर्ष झालेली होती. मधल्या काळात बराच मोठा गॅपही पडलेला होता. पेशवाई असेपर्यंत तो राज्यकारभार व्यवस्थित चालू होता आणि त्यानंतरचा जो काळ आहे तो एक मधल्या काळातला गॅप भरून काढण्याचं काम म्हणा किंवा त्याचे त्याचं पुढे कल्याणकारी राज्यात रूपांतर करण्याचं काम छत्रपती शिव शाहू महाराजांनी केलं. त्यांच्या करवीर संस्थानामध्ये जसं आता कल्पे सरांनी सांगितलं की प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत करण्याचं काम पहिल्यांदा जर या देशामध्ये कोणी केलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनी केलं. त्यासाठी करवीर संस्थानामध्ये त्यांनी फक्त ही योजना आणून थांबले नाही, तर त्या योजनेसाठी पूरक असणारा सगळ्या प्रकारचा निधी त्यांनी दिला. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वेगवेगळ्या प्रकारची देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारची वसतिगृह निर्माण करण्याचं काम असेल, जे काही वंचित आणि दलित किंवा पददलित आहेत अशा विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे जे म्हणून काही करावं लागेल, मग त्यांना पुस्तकं द्यावी लागली, लायब्ररीज तयार कराव्या लागल्या, अनेक प्रकारची ग्रंथालय वगैरे सगळ्या गोष्टी, शैक्षणिक सुविधा त्यांना पुरवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. एवढंच नाही तर शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारच्या योजना असतील तर राधानगरी हे जो धरण आहे कोल्हापूरचं ते देखील छत्रपती शाहू महाराजांच्या निरीक्षणाखाली ते तयार झालं. त्यानंतर तिथे असणारा जो रंकाळा तलाव आहे ते पाण्याचं सिंचन, पाणी अडवा, पाणी जिरवा या प्रकारच्या योजना आता शासनाच्या वतीने राबवल्याचं आपण ऐकतो, परंतु प्रभावीपणे त्या कशा पद्धतीने राबवाव्यात आणि त्याचा शेकडो वर्ष परिणाम पुढे कसा दिसावा याचं जर उत्तम उदाहरण बघायचं असेल तर कोल्हापूरला एकदा जरूर भेट द्या, राधानगरीचं धरण बघा, तिथला रंकाळा तलाव बघा आणि मग छत्रपती शाहू महाराजांना आठवा की हा व्यक्ती शंभर वर्षापूर्वी जन्माला आला असेल याच्यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. ही व्यक्ती पुढचे शंभर वर्ष नव्हे दोनशे चारशे वर्ष पाहू शकत होती अशा प्रकारचा पुरोगामी राजा. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावेच आज आपण महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हणतो. एवढा आधुनिक विचार त्या काळामध्ये त्यांनी केला. इंग्लंडला जाऊन शिक्षणही घेतलं, परदेशात जाऊन जे शिक्षण घेतलं त्याचा उपयोग आपल्या लोकांसाठी कसा करता येईल, आपल्या लोकांना त्याच्यातून आपल्याला काय देता येईल, ती जी विद्वत्ता त्यांनी संपादन केली त्या विद्वत्तेने त्यांनी अख्खी देशावर आपली भुरळ घातली आणि त्यांच्या विद्वत्तेचा उपयोग हा आपल्या रयतेच्या कल्याणासाठी त्यांनी करून घेतला. असा हा कल्याणकारी राजा ज्यांना राजर्षी म्हटलं जातं. राजर्षी म्हणजे वावेकर सरांनी सांगितलं तसं राजांमधला ऋषी, ऋषीला आपण जितकं पूज्य मानतो तितकंच या राजांमधल्या या ऋषीला म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना आपण पूज्य मानलं पाहिजे. आणि त्यांनी त्यांनी जे आदर्श घालून दिलेले आहेत ते फक्त रयतेसाठी नव्हे तर पुढे येणाऱ्या अनेक प्रकारच्या ज्या काही शासन व्यवस्था असतील आणि शासनातले लोक असतील त्यांना देखील हा आदर्श आजही प्रकाशमान किंवा प्रकाशासारखा वाटतो आणि त्यामुळे महाराष्ट्रातला प्रत्येक नेता असेल किंवा देशातला कुठलाही नेता राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेतल्याशिवाय आपलं भाषण सुरू करत नाही. हा देश फुले, आंबेडकर आणि शाहू महाराजांचा आहे हे अभिमानाने लोक सांगतात. त्याचं कारण त्यांचं कर्तव्य किंवा कर्तृत्व जे आहे ते इतकं महान आहे की प्रत्येकाच्या तोंडी त्यांचं नाव शोभून दिसतं. आणि अशा या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना आजच्या या पवित्र दिवशी मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज shahu maharaj यांची shahu maharaj यांची एकशे पन्नासवी जयंती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये उत्साहात साजरी होत आहे. हा जो दिवस आहे सामाजिक समरसता दिन म्हणून महाराष्ट्रानं डिक्लेअर केलेला आहे, जाहीर केलेला आहे. याच्या मागची पार्श्वभूमी फार मोठी आहे. एका कोल्हापूर संस्थानचा राजा, परंतु लोकशाही पद्धतीने राज्यकारभार करून आपल्या संस्थानाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यावर त्यांना जाणीवपूर्वक भर दिला. आपल्या भारतातील असा एकमेव राजा आहे की ज्यांना आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये सक्तीचं मोफत शिक्षण करणारा कायदा एकोणीसशे दोन मध्ये एकोणीसशे दोन मध्ये केलेला आहे. ज्या कुटुंबातील पालक आपल्या मुलाला मुलीला शाळेत पाठवणार नाही त्या त्या पाल्याला शिक्षा करण्याचा कायदा सुद्धा त्यांनी केला की जेणेकरून सामान्यातील सामान्य कुटुंबातील मुलं मुली शिक्षणाच्या प्रभावामध्ये आणणं हा त्यामागचा उदार हेतू होता. त्याचप्रमाणे shahu महाराजांचं दुसरं अत्यंत महत्वाचं कार्य की सक्तीचं शिक्षण देणारा कायदा केला, परंतु शिक्षणाच्या प्रभावामध्ये आणण्यासाठी जे विद्यार्थी वेगवेगळ्या जाती धर्मातील होते, कोल्हापूर संस्थानामध्ये गेल्यानंतर सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना वसतिगृह, मोफत राहण्याची, जेवण्याची, शिक्षण घेण्याची सोय स्वतः shahu maharaj यांना त्यांच्या संस्थानामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे भारतीय वसतिगृहाचे जनक म्हणून भारतीय वसतिगृहाचे जनक म्हणून shahu maharaj यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे अशा प्रकारे अत्यंत उदात्त हा राजा, एक राजा असून सुद्धा की आपल्या राज्यातील प्रजेचं हित ज्या घटकामध्ये सामावलेलं आहे असे घटक लवकरात जास्तीत जास्त.
जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्याला त्यांना प्राधान्य दिलेले आहे. मग विशेषतः शेतीचा विकास असेल किंवा अन्य जातीभेद नष्ट झाला पाहिजे किंवा आज आरक्षणाचा मुद्दा आहे की जे आरक्षण दिलं जातं, ज्या जाती अनेक वर्षापासून सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत आहेत, विकासापासून जाणीवपूर्वक त्यांना वंचित ठेवलेलं आहे, त्या जातींना शिक्षणामध्ये राखीव जागा ठेवल्या, राज्यकारभारामध्ये नोकऱ्यामध्ये त्यांना राखीव जागा ठेवल्या आणि तिथून खरं या आरक्षणाची चळवळ आपल्या भारत देशामध्ये सुरू झालेली आहे. आरक्षण हा एक शब्द अलीकडं फार संवेदनशील बनलेला आहे, ज्वलंत बनलेला आहे, परंतु त्याच्या मागचा अगोदरची पार्श्वभूमी आपण पाहिली तर ज्या जाती अत्यंत मागासलेल्या आहेत, सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत आहेत, विकासापासून अनेक वर्ष कोसो वर्ष दूर आहेत, अशा जातीतील मुला मुलींना सक्तीचं मोफत शिक्षण सुद्धा त्यांना उपलब्ध करून दिली. त्यासाठी वसतिगृह काढले आणि त्यांना राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्यासाठी, आपल्या राज्याच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांना जाणीवपूर्वक प्राधान्य दिलेलं आहे. असे अनेक कार्य त्यांना त्यांच्या संस्थानामध्ये लोकदायी कार्य त्यांना केलेले आहे. आणि त्यामुळे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी भारतामध्ये राजर्षी shahu maharaj यांचं नाव अग्रक्रमानं दिलं घेतलं जातं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.